आप्पा जाधव, शंभर रुपयाचं बक्षीस कोणाला? आप्पा मी मै- आप्पा जाधव पैलवान, विष्णुपंतचे एकदम जवळचे मित्र,
मागं सरकला तर डाव दिला जाईल.
या भागातल्या मैदानाला हजर असतात. मी खरोखर मनापासून आभारी आहे आप्पा, तुम्ही कायमच आमच्यासारख्या निवेदकावरती प्रेम करत आलेला.
या ठिकाणी श्रीगोंदा केसरी बंडू गिरी यांचं या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे.
पहिलं थांबा ना, त्यांना खुर्ची द्या ना बसायला.
त्यांचंही यात्रा कमिटीच्या आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत, हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
शंकर दादा खुर्ची द्या, खुर्ची द्या रे, दोन दोन खुर्च्या.
बंडूगिरी एक तुफानी ताकदीचा पैलवान बंडूगिरी श्रीगोंदा केसरी किताबाचा मानकरी हजर झालेला, आपलं हार्दिक स्वागत आहे. माझी
धनंजय भाऊ खरसे यांचंही या मैदानात शंकर भाऊ खोसेंबरोबर आगमन झालेलं आहे. त्या दोनही मल्लांचं या ठिकाणी अकोळनेर ग्रामस्थ
कुस्ती झाली बाय पहिलवान, कुस्ती
एक
एक चाक,
हो, कुस्ती.
चार आणि.
एक चाक.